सामाजिक कार्यकर्ते प्रसिद्ध ज्योतिषाचार्य राजशेखर बिराजदार यांचा अभिष्टचिंतन सोहळा. ग्रामस्थांनी मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. महिला भगिनींनी केलं औक्षण. तळवळ येथील रहिवासी प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते ज्योतिषाचार्य राजशेखर दत्तात्रय बिराजदार यांचं श्री मल्लिकार्जुन देवालयातील हॉल इथं एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यात कला, क्रीडा, कृषी, सामाजिक, राजकीय आदी क्षेत्रातील मान्यवरांनी बिराजदार यांना शाल, फेटे, पुष्पगुच्छ आणि पेढे भरून वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन केलं, तर महिला भगिनींनी औक्षण केलं. यानंतर सत्कार सोहळा समितीच्या वतीनं राजशेखर बिराजदार यांच्या हस्ते केक कापून सर्व उपस्थित मान्यवरांनी एकत्रितपणे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Rajshekhar ji, happy birthday to you.
या सोहळ्यास ज्येष्ठ नेते शिवसिद्ध बुळा, अवधूत ॲग्रोटेक उद्योग समूहाचे बसवराज तेलगाव, ख्यातनाम व्यापारी सुरेश सद्दलगी, हरिभक्त पारायणकार काशीनाथ महाराज, गुरव महासंघाचे कार्याध्यक्ष मल्लिकार्जुन गुरव, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी राजाराम चिंचोळकर, सुरेश पाटील सर, पत्रकार शिवानंद फुलारी, सेवानिवृत्त बँक अधिकारी काशीनाथ पुजारी, तळवळचे माजी सरपंच संजय आबाजी, सहशिक्षक कल्लप्पा बुळ्ळा, भवानी ज्वेलर्सचे शरणबसप्पा ढंगी, मोनेश्वर ज्वेलर्सचे पोतदार doctor Manoj Lokhande, doctor Arvat, doctor Shirgonda, Pandit Taddewadi, Shivanand Shinde, Hero शोरूमचे मालक कल्लू माळी, राघवेंद्र याबाजी, गजू वाड्याळ, राजशेखर तद्देवाडी, गौरीशंकर मेंढगुदले यांच्यासह कापड व्यापारी पिल्लूस्वामी, शांतू चराटे, राजू पाटील आदी मान्यवरांनी बिराजदार यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास नवरात्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येत उपस्थित होते. स्नेहभोजनानं या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस झिरो सहा एक्कावन्न सव्वीस, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो आठ साठ. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं. तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या Shri S B Kasar and sons यांच्या Mahavir cloth centre and jeans corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.